अवकाळी आणि गारपीट ग्रस्त पिकाचं पंचनामे करा प्रभाकर पाटील रात्री उशिरापर्यंत चिखल तुडवत नुकसानग्रस्त द्राक्षबागांची पाहणी सांगली बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे आणि त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्षबागांची पाहणी केली बुधवारी दुपारी मनेराजुरी परिसर आणि सावळे परिसरात झालेल्या गारपीट आणि अतिपावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं द्राक्षबागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला आहे प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्षबागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते त्यांनी रात्री तहसीलदार आणि संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन यासंदर्भात निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटलं आहे की बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह हो मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली आणि यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्षबागा आणि सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेलं पीक वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे शासकीय स्तरावरून सदर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तात्काळ होऊन त्याचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणं अत्यंत आवश्यक आहे तसेच सदर झालेल्या नुकसानीचा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होणे गरजेचं आहे तासगाव तालुक्यात द्राक्षबागेसह हंगामी पिके घेतली जातात शेतकरी शेती पिकांवर अवलंबून असून झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तो हवाल झाला आहे तरीही तासगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळून मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे तासगाव आणि कमटीमधे अतिवृष्टी त्याचबरोबर गारपिटीच मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे द्राक्ष द्राक्षबागादारांचं नुकसान झालेलं आहे तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष पा नुकसानीची पाहणी केली अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली नुकसानी के आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत यानंतर मी आज कलेक्टर साहेब आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली यांच्याशी माझं बोलणं झालं मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काकापटील प्रयत्नशील राहू बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगडी